नमस्ते, मी डॉक्टर मयुरी पाटील, तुमचे VedangAyurveda या चॅनलवर स्वागत आहे. मी आज तुम्हाला वासंतिक वमन या विषयावर माहिती देणार आहे. वसंत ऋतू जेव्हा आंब्याचा मोहर बहरतो, वृक्षांना फुलांचा बहर येतो, तसेच कोकिलेचे गोडसे कूजन जेव्हा ऐकू येते तेव्हा वसंत ऋतूची चाहूल लागते. वसंत ऋतू हा महाशिवरात्रीनंतरचा काळ आहे. फेब्रुवारी एंड, मार्च, एप्रिल हे महिने वसंत ऋतू म्हणून ओळखले जातात. तर वसंत ऋतूमध्ये आपण वमन हे पंचकर्म केलं जातं. का केलं जातं याविषयी मी थोडक्यात माहिती देते. वसंत ऋतूमध्ये काय होतं, सूर्याचा ताप हा हळूहळू वाढतो. सूर्याचा ताप वाढल्यामुळे आपल्या शरीरामध्ये घट्ट असलेला कफ हा हळूहळू पातळ होत असतो. पातळ झाल्यामुळे आपल्या शरीरातील कफाचे विकार हे बळवतात. आता कफाचे विकार कोणते? सर्दी, खोकला, दमा किंवा त्वचेचे जे काही विकार असतात, ॲलर्जिक सर्दी, हे विकार आपल्याला होण्यास सुरुवात होतात. तर हे विकार होऊ नये किंवा वाढलेले विकार कमी व्हावे म्हणून आपण या ऋतूमध्ये पंचकर्मामधील जे एक शोधनोपचार आहे वमनकर्म हे आपण करतो. तर वमनकर्म म्हणजे काय? वमनकर्म म्हणजे आपण औषधी देऊन उलटी करून घेतलं जातं. तर या उलटीमार्फत आपण जो काही कफदोष आहे तो बाहेर पडला जातो आणि त्यामुळेच हे जे काही आजार आहेत वर्षभर तुम्हाला होत नाहीत आणि शरीर हे निरोगी राहतं. आता सगळेजण म्हणतील की मग वर्षभर नाही होणार, मग नंतर तर परत करायचं. जर वमनकर्म तुम्ही जर कंटिन्यू 3 ते 5 वर्ष केला तर नंतर हे आजार होण्याचे जे चान्सेस असतात खूप कमी असतात. आता तुम्ही कपडे जर प्रत्येक दिवशी एकच कपडे घालता का? त्याला प्रत्येक दिवशी धुतोच. तर आपल्या शरीराचं पण तसंच आहे. तसेच जसे आपली गाडी आहे, गाडीची सर्व्हिसिंग आपण करतोच. असं नाही की आपण गाडीची एकदा सर्व्हिसिंग केली की 5-5, 6-6 वर्ष गाडीची सर्व्हिसिंग करतच नाही. तसंच आपल्याही शरीराला सर्व्हिसिंगची गरज असते. म्हणून आपण जे काही पंचकर्म करतो, शोधनोपचार करतो, हे आपल्याला खूप आवश्यक असतात, जेणेकरून कोणतेही विकार, वात असेल, पित्त असेल, कफाचे विकार आपल्या शरीरात बळवणार नाही. तर आपण मुद्द्यावर येऊया. वसंत ऋतू आणि वमन यावर आपली चर्चा सुरू होती. तर हे विकार होऊ नये म्हणून वमन पंचकर्म जे केलं जातं त्याचे काही स्टेप्स असतात. त्या स्टेप्समध्ये पहिल्यांदा दीपन, पाचन, रुक्षण हे 3 ते 5 दिवस केलं जातं. त्याच्यानंतर 3 ते 7 दिवस स्नेहपान, घृतपान, त्यालाच आपण म्हणतो औषधीयुक्त तूप पाजवणे, हे 3 ते 7 दिवस केला जातं. त्याच्यानंतर एक दिवसाचा रेस्ट असतो. एक दिवसाच्या रेस्टमध्ये सकाळी मसाज आणि स्टीम म्हणजे स्नेहन स्वेदन केलं जातं आणि संध्याकाळी पण स्नेहन स्वेदन केलं जातं आणि त्यानंतर पुढच्या दिवशी वमन हे पंचकर्म केलं जातं. तर याची पहिल्यांदा थोडक्यात माहिती देते. दीपन पाचन वृक्षण जे पहिले 3 ते 5 दिवस केलं जातं, यामध्ये तुमचा जो काही आम टॉक्झिन्स वाढलेले असतात त्याला आपण पाचन करतो आणि तुमचा आहार जो आहे हे तेल विरहित असा, म्हणजे तेलाचा कुठलाही उपयोग ना शरीरास ना डोक्यास ना आहारात केला जातो. हे 3 ते 5 दिवस दीपन पाचन वृक्षण केलं जातं. त्यानंतर जो स्नेहपान असतो म्हणजे जे औषधीयुक्त तूप पाजवले जातं, हे आपण 3 ते 7 दिवस केलं जातं. ज्यांचं मृदुकोष्ठ आहे त्यांना 3 दिवस देतो, म्हणजे ज्यांना जेवढं पचन होईल त्या त्यांच्या शक्तीनुसार आपण हे स्नेहपान केलं जातं. ज्यांचं मध्यम कोष्ठ आहे त्यांना 5 दिवस, ज्यांचं क्रूर कोष्ठ आहे त्यांना 7 दिवस असा स्नेहपान केला जातो आणि त्यानंतर स्टीम असते. आता या स्नेहपानाचं महत्त्व काय आहे? स्नेहपान आपण खूप पेशंट्स असतात की विचारतात की मॅडम ठीक आहे तुम्ही वमन कर्म करून घेताय, पण हे स्नेहपान आणि हे जे तुम्ही स्वेदन म्हणता ह्याचं महत्त्व काय आहे? तर आपल्या शरीरामध्ये स्रोतसे असतात. स्रोतसे तुम्ही जर कम्पेअर केलं तर पाईप असतं, पाईपमध्ये खूप यूज केल्यानंतर त्यामध्ये शेवाळ हे असतं, तर तसं स्रोतसामध्ये पण दोष हे चिकटलेले असतात. तर ह्याच दोषांना आपल्याला बाहेर काढायचे असतं. तर बाहेर कसे काढणार? पहिल्यांदा त्याला सुटावं लागतं तिथून, कारण की सहजासहजी ते दोष निघत नाहीत, म्हणून आपण हे स्नेहन केलं जातं. यामध्ये स्नेहन केल्यामुळे, स्नेहपान केल्यामुळे पहिल्यांदा हे दोष जे असतात मऊ होतात, आपल्या जागेतून चिकटलेले जे दोष आहेत ते मोकळे होतात. आणि त्यानंतर जे आपण स्टीम देतो, स्नेहन स्वेदन मसाज आणि स्टीम करतो, त्यामध्ये हे जे सुटलेले दोष आहेत ते आपल्या कोष्टामध्ये येतात. म्हणजे ज्या स्थानातून आपल्याला एकतर वमन करून वरून उलटी करून जे दोष बाहेर काढायचे आहेत ते, नाहीतर आपण खालून विरेचन किंवा जुलाब देऊन जे दोष बाहेर काढला जातात ते पेशंटनुसार आपण ठरवतो. तर हे आहे वमन कर्म, आपण कसे करण्यात येतं याची माहिती दिली आहे. आता वमन हे पंचकर्म कोणी कोणी करावे? ज्यांना सर्दी आहे, खोकला आहे, जुनाट ताप, त्यालाच आपण हाडीताप म्हणतो, हे खूप दिवसापासून आहे. तसेच त्वचेचे विकार जसे इसब आहे, सोरायसिस, फंगल इन्फेक्शन, शीतपित्त, त्यालाच आपण अर्टिकॅरिया म्हणतो, या विकारामध्ये, तसेच वंध्यत्व, PCOD, प्रमेह, डायबिटीज किंवा स्थौल्य, थायरॉईड यामध्ये पण आपण वमन हे पंचकर्म करतो. वमन हे पंचकर्म ज्यांना विकार आहेत त्यांनीच केलं जातं असं काही नाही आहे. जे स्वस्थ व्यक्ती आहे, ज्यांना निरोगी दीर्घायुष्य राहायचं आहे, त्यांनी पण हे वमन हे पंचकर्म केलं जातं. तर असेच तुम्हाला माहितीयुक्त व्हिडिओ मिळण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.